Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजची महत्त्वाची बातमी, कापूस दरात तेजीचे संकेत, भारतीय कापूस स्वस्त, निर्यातीला जबरदस्त मागणी. पुणे आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भावात आलेल्या तेजीचा आधार देशातील कापूस बाजारालाही मिळत आहे. सध्या भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात सर्वात स्वस्त आहे. त्यामुळे भारतीय कापसाला चांगलीच मागणी असून दरात तेजीचे संकेत आहेत. फेब्रुवारी महिन्यातच 4 लाख गाठी कापूस निर्यातीचे करार झाले आहेत. यापुढील काळातही निर्यात चांगलीच राहील. परिणामी कापसाला उठाव मिळत असून भावात 200 रुपयांपर्यंत वाढ झाली तर पुढील महिनाभरात भाव आणखी 10 टक्क्यांनी वाढू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. यंदा घटलेले उत्पादन, बाजारातील कमी आवक आणि कापड उद्योगाकडून वाढत जाणारा उठाव या कारणामुळे कापसाचे भाव वाढतील. जागतिक बाजारात आपला कापूस स्वस्त असल्याने निर्यातही वाढेल. यामुळे कापूस भाव पुढील महिनाभरात 10 टक्क्यांनी आणि मे महिन्यापर्यंत 15 टक्क्यांनी वाढेल. आयातीच्या स्थितीचा अंदाज असा. सध्या देशात कापसाचा भाव 6,800 ते 7,200 रुपये. आयात कापूस आयात शुल्काविना किमान 8,500 रुपये पडेल. देशातील भावापेक्षा आयात कापूस 15,000 रुपयांनी महाग पडेल. कापूस आयातीवर 11% शुल्कही लागू. 11% शुल्क गृहीत धरले तर 9,350 रुपये आयात होईल. त्यामुळे कापूस आयात यंदा परवडणारी नसेल. यंदाही निर्यात जास्त आणि आयात कमी ही स्थिती राहील. कापूस दरात तेजीचे संकेत. आंतरराष्ट्रीय बाजारात म्हणजेच अमेरिकेच्या वायदे बाजारात कापसाचे भाव 80 सेंटवर 94 सेंटवर पोहोचले आहेत. म्हणजे 14,600 रुपये प्रति क्विंटलवरून रुईचा भाव 17,200 रुपयापर्यंत पोहोचला. याचाच अर्थ असा की आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव एकाच महिन्यात तब्बल 16 टक्क्यांनी वाढले आहेत. त्यानंतर देशातील वायदेही वाढले आहेत, पण त्या प्रमाणात प्रत्यक्ष कापूस खरेदीचे भाव वाढले नाहीत. आंतरराष्ट्रीय बाजारातील प्रत्यक्ष कापूस खरेदीचा सरासरी भाव म्हणजे कॉटलूक ए इंडेक्स चांगलाच वाढला. हा इंडेक्स जगातील महत्त्वाच्या कापूस उत्पादक देशांपैकी सर्वात कमी भाव असलेल्या 5 देशातील दराची सरासरी असते. कॉटलूक ए इंडेक्स आता $1च्याही पुढे गेला. ए इंडेक्स आता 101.45 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचला. म्हणजेच 18,700 रुपये प्रति क्विंटलवर रुईचा भाव पोहोचला. तर देशातील रुईचा भाव 16,000 रुपये प्रति क्विंटलवर आहे. म्हणजेच भारतातील रुईचा प्रत्यक्ष खरेदीचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील प्रत्यक्ष खरेदीतील भावापेक्षा 1,800 रुपयांनी स्वस्त आहे. कापूस बाजारात पुढील महिना ते दीड महिन्यात भाव किमान 10 टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजेच भाव 7,500 रुपयांची पातळी गाठू शकतात. तर मे महिन्यापर्यंत भावात 15 टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे.
त्यामुळे मे महिन्यात कापूस 8,000च्या जवळपास पोहोचू शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस विक्रीचे नियोजन 2 ते 3 टप्प्यात करावे. यामुळे बाजारातील सरासरी भावाचा लाभ शेतकऱ्यांना घेता येईल, असे आवाहन अभ्यासकांनी केले आहे. भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात सर्वात स्वस्त असल्याने निर्यातीला अचानक मागणी आली. फेब्रुवारीतच तब्बल 4 लाख गाठी कापूस निर्यातीचे करार पार पडले. 2 वर्षांनंतर एखाद्या महिन्यात एवढे करार झाले. तर मार्चमध्ये निर्यातीसाठीचे 3 लाख गाठींचे करार झाल्याचे निर्यातदारांनी सांगितले. आतापर्यंत देशातून 14 लाख गाठी कापूस निर्यात होईल असा अंदाज होता. पण आता भारत 20 लाख गाठी कापूस निर्यात करेल, असे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितले. तर काहींच्या मते निर्यात 25 लाख गाठींवरही पोहोचू शकेल. चीन ठरतोय गेमचेंजर. फेब्रुवारीत भारतातून जे 4 लाख गाठी निर्यातीचे करार झाले, हा कापूस चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाममध्ये जाईल. त्यातही चीन सर्वात मोठी खरेदीदार ठरत आहे. चीनने फेब्रुवारीत 3 लाख गाठी कापूस खरेदीचे करार केले. या तीनही देशांना दोन गोष्टींमुळे भारतीय कापूस परवडतो आहे. भारताचा कापूस स्वस्त आहे. तसेच भारताकडून कापूस आयात करण्याचा खर्च अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि ब्राझीलपेक्षा कमी लागतो. त्यामुळे या देशांची मागणी वाढली. पुढील काळातही चीन आणि बांगलादेश भारताकडून जास्त कापूस खरेदी करण्याची शक्यता आहे. देशातील बाजारातील कापूस आवक गाठींमध्ये दिनांक 9 फेब्रुवारी 1,69,000, 10 फेब्रुवारी 1,49,000, 11 फेब्रुवारी 93,000, 12 फेब्रुवारी 1,47,000, 13 February 1,44,000, 14 February 1,37,000, 15 February 1,34,000, 16 February 1,26,000. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.